समर्थ.
शुकासारिखे पूर्ण वैराग्य जाते, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. सर्व आदरणीय श्रोत्यांना, समर्थ भक्तांना माझा नमस्कार, विनम्र अभिवादन. आज रविवार एकवीस तारीख, आज दासबोध जयंतीच्या निमित्ताने आपल्या इथे तीन दिवस पारायणाचा कार्यक्रम झाला ग्रंथाचं, आणि शिवथरघळ जे जन्मस्थान आहे, शिवथरघळ दासबोधाचं जे जन्मस्थान आहे त्याच्याबद्दल थोडी माहिती जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत.
ग्रुप में बोला तो.
खरं म्हणजे समर्थांच्या जीवनामध्ये घळींना फार महत्त्व आहे. समर्थांनी जीवन जीवनाचा बराचसा काळ हा घळीमध्ये घालविला, म्हणून जेवढे महत्त्व जांब, टाकळी, सज्जनगड, चाफळ यांना आहे या क्षेत्रांना, त्याचप्रमाणे घळींना पण महत्त्व आहे. समर्थांनी घळीमध्ये राहून फक्त ग्रंथच लिहिला नाही, तर तेथे राहून राजकारण केले आणि हिंदवी स्वराज्याच्या स्थापनेसाठी व महाराष्ट्र धर्म वाढवण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांना मार्गदर्शन पण केले. आणि बहुतेक साधू संत व तपस्वी जनांनी आपल्या कार्यासाठी घळीची निवड केली. साधण्यासाठी एकांत अशी जागा जर कोणती असेल हां तर ती घळ. म्हणून समर्थांनी ही घळाची जागा, घळीची जागा निवडली. तसे समर्थ रामदास स्वामी निसर्गवेडे होते, म्हणूनच समर्थांनी आपल्या कार्यासाठी महाबळेश्वर, चाफळ, शिवथरघळ या स्थानाची निवड केली. कारण निसर्गात एकांतात राह राहता येतं. मानवी जीवनाचे चिंतन करण्यासाठी एकांताची व घळी सारख्या निसर्गाची आवश्यकता असते. एकांतामध्ये समाधी सुख मिळते. ग्रंथरचना करण्यासाठी घळ एक उत्तम स्थान आहे. समर्थांच्या जीवनातील मुख्य घळ शिवथरघळ असली तरी पण समर्थ संप्रदायामध्ये काही अनेक घळी आहेत, हां, पण त्यांचं फक्त मी आपल्याला नाव सांगतो. हेळवाकची घळ, तारळेघळ, मोरघळ, चाफळची रामघळ आणि चंद्रगिरी गड घळ हे पाच सहा पाच घळ आणखी आहेत. चाफळची रामघळ पण जरा प्रसिद्ध आहे. आता आपण शिवथरघळबद्दल थोडीशी माहिती घालून घेऊया. शिवथरघळ डोंगरातील एक प्रशस्त गुहा. गुहा म्हणजे घळ, गुफा, आपण गुफा म्हणतो इकडे या बाजूला. नैसर्गिक एक बलदंड खडक खालची पोकळी सांभाळते आहे. शेजारी पन्नास फूट उंचीवरून कोसळणारा प्रपात पावसाळ्यात पाहिला तर जणू भगवान शंकर तांडव नृत्य करीत आहे. हे रम्य व सुंदर स्थान असे महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यात महाड तालुक्यामध्ये आहे. ही घळ अनेक वर्ष गुप्त होती. धुळे येथील समर्थ भक्त श्री शंकरराव देव उर्फ नानासाहेब देव यांनी धुळेमधील समर्थ वाग्देवता मंदिरातील संग्रहित केलेल्या कागदपत्रांचा अभ्यास करून शिवथरघळ परिसरातील देशमुख, कुलकर्णी, पाटील इत्यादी लोकांच्या सहाय्याने, मदतीने हा तेथील दप्तरातील नोंदी पडताळल्या आणि पत्रांची छाननी केली आणि भोर ते महाडपर्यंतचा सारा परिसर अविश्रांत मेहनत करून अक्षरशः पिंजारला. लोकमान्य टिळकांनी रायगडावर शिवाजी महाराजांच्या समाधीस्थानाचा जीर्णोद्धार करून शिवजयंती शिवजयंती उत्सव सुरू केला होता आणि समर्थभक्त नानासाहेब देवांना यातून प्रेरणा मिळाली की आपण शिवथरघळचा शोध घेतलाच पाहिजे. दासबोधचे जन्मस्थान जिथे आहे त्यांनी त्याच्यातही आधी मग त्याच्यानंतर त्यांनी संकल्प केला आणि एकोणीसशे तीसच्या मार्ग मार्गशीर्ष वद्य द्वादशीपासून त्यांनी त्याचा शोध सुरू केला. त्याकडे विजेची विजेची सोय नाही, प्रातर्विजेची सोय नाही, खाण्यापिण्याची धड सोय नाही, अशा बिकट परिस्थितीत त्यांनी काम कसे केले असणार कल्पना करवत नाही हो. सर्व माहिती काढून एकोणीसशे सहा साली नानासाहेबांनी सातारा जिल्ह्यातील शिवथरघळीचा शोध केला. पण समर्थांनी स्थापित केलेला सुंदर मठ हाच आहे याची त्यांना खात्री अजून करून घ्यायची होती. हा म्हणून त्यांनी खूप प्रयत्न केले. एकोणीस मे एकोणीसशे पंधरा रोजी माजरीहून पारमीच्या बाजूने शिवथरला जाण्यासाठी ते एका माणसाला घेऊन पहाटेस डोंगराच्या काठाकाठाने जात सज्जनगडा एवढा मोठा डोंगर उतरून अनेक वर्ष निधिध्यास घेतलेल्या त्या पवित्र शिवथर घोळ्यात घोळ्यात उतरले आणि त्यांना श्री समर्थांच्या चरणधुलीने पुनीत झालेल्या घळीचे दर्शन झाले आणि अपार आनंद झाला. श्री देव अक्षरशः त्या मातीत लोळले आणि ओरडले, मला पृथ्वीवरील स्वर्ग मिळाला.
असा एवढा त्यांना आनंद झाला. शिवथरघळीचे वर्णन ज्याप्रमाणे नानांनी केले त्याप्रमाणे चारी बाजूंनी डोंगरांनी घेरलेली तीन गावं, कुंभे शिवथर, आंबे शिवथर आणि काळ नदीच्या तीरावरील कसबे शि शिवथर. कसबे शिवथरच्या पाठीमागे समर्थांची घळ आहे. घळ सुमारे सव्वाशे फूट लांब व पाऊणशे फूट रुंद. बाहेरच्या बाजूस धबधब्याप्रमाणे पाणी पाणी पडत असतं. डोंगराच्या वर घळीपासून एक फरलांगावर चंद्रराव मोरे यांचा वाडा. घळीत पुष्कळ पडझड झाली आहे अशी दुर्लक्षित अवस्थेत घळ होती. त्यासाठी देवांनी खूप प्रयत्न केले व संशोधनाच्या निमित्ताने महाड, बिरवाडी, बरंदा मार्गे सोळा चार एकोणीसशे सत्तावीस रोजी त्यांनी पुन्हा शिवथरघळीचे दर्शन घेतले. एकोणीसशे छत्तीसमध्ये नानासाहेब देव पुन्हा शिवथरघळीत पोचले तेव्हा त्यांना कळले की समर्थ भक्त महादेव नारायण नरे यांनी स्थानिक मंडळीच्या मदतीने घळ साफसूफ केली व एकोणीसशे तेहतीस चैत्र पौर्णिमेला मारुतीची तेथे स्थापना केली, नित्यपूजेची व्यवस्था पण केली. एकोणीसशे साठ पर्यंत मग पुन्हा ही घळ तशीच दुर्लक्षित राहिली. कारण काय, संप्रदायाची जे तीर्थस्थाने होती, हां समर्थ संप्रदायाचे जे तीर्थस्थाने होती ते सगळं कोर्ट ऑफ वॉर्ड्सच्या अधीन होते. कोर्ट ऑफ वॉर्ड्सच्या अधीन असल्याने ते काम दुर्लक्षित राहिलं, कोणी त्याच्याकडे पाहिलं नाही. एकोणीसशे पन्नासमध्ये श्रीधर स्वामींच्या प्रेरणेने गडावरील इतर समर्थ भक्त मिळून संप्रदायाच्या जीर्णोद्धारासाठी श्री समर्थ सेवा मंडळ सज्जनगडची स्थापना केली. या सर्व समर्थ भक्तांनी शिवथरघळीच्या जीर्णोद्धाराचा संकल्प केला. एकोणीसशे साठ साली श्रमदानाने घळीपर्यंत रस्ता तयार केला गेला आणि एकोणीसशे साठ सालीच माघ शुद्ध नवमीला मंडळाने समर्थ भक्तांच्या उपस्थितीत श्री शिवसमर्थांच्या वास्तव्याने पावन झालेल्या ग्रंथराज दासबोधाचा जन्मभूमी श्री समर्थ व शिष्य कल्याण स्वामी यांच्या मूर्तीची स्थापना श्री श्रीधर स्वामींच्या हस्ते केली. त्या दिवसापासून प्रतिवर्ष माघ शुद्ध नवमीस म्हणजे आजचा दिवस, माघ शुद्ध नवमीस श्रीमद दासबोध जयंतीचा उत्सव सुरू झाला. मूर्ती स्थापनेनंतर पूजेसाठी त्या दुर्गम स्थानात व हिंस्र श्वापदांच्या सान्निध्यात कोणी राहायचं, कोणा कोणाला ठेवायचं, कोणाची हिंमत नाही. पण कराडचे समर्थ भक्त श्री नारायण पोतनीस आणि महादेव नारायण बेंद्रे यांनी धाडस केले की आम्ही इथे राहू आणि पूजा करू. तर त्यांना राहण्यासाठी लोखंडी गज असलेला मोठा पिंजरा तयार केला गेला. त्या पिंजऱ्यात राहते आणि बाहेरून वाघ हिंडत असे.
पुढे एकोणीसशे एकसष्टच्या चैत्र शुद्ध चतुर्थीला श्री रामपंचायनाची रामपंचायतनाची स्थापना झाली. घळीला सुरक्षिततेसाठी लोखंडी रेलिंग लावले गेले. काही दिवसांनी श्री समर्थ सेवा मंडळातर्फे श्री शिवथरघळ सुंदर सेवा समितीची स्थापना झाली. विजेचे कनेक्शन झाल्यावर पाण्याची सोय झाली व महाड येथील समर्थ भक्त श्री धोंडो वासुदेव तथा अप्पा वैद्य यांनी शिवथरघळीत दासबोध अभ्यास वर्ग सुरू केला. भारतीय संस्कृतीची जोपासना व्हावी म्हणून शिवथरघळीत समर्थ विद्यापीठाची स्थापना झाली. सुरुवातीस श्री अप्पा वैद्य यांनी विद्यापीठाचे काम सांभाळले. नंतर महाडचे समर्थ भक्त श्री बाळासाहेब उर्फ मामा गांगल यांनी शिवथरघळीला पूर्ण कार्यात वाहून घेतले. विविध शिबिरे सुरू झाली. हळूहळू कल्याण मंडप, स्वयंपाकघर आणि इतर बांधकामे झाली. शिवथरघळ येथील निसर्गमय वातावरण व प्रचंड जलप्रपात पाहण्यासाठी घळ आकर्षणाचे केंद्र झाले. सुंदरमठ समितीद्वारे भक्तांच्या राहण्यासाठी भक्तनिवास बांधले गेले. शिबिरे, अभ्यासवर्ग, दासबोध जयंती उत्सव उत्साहाने नित्य होत असत. एकूण सोळाशे चौपन्नच्या पूर्वार्धात समर्थ येथे आले होते. अप्रतिम सृष्टी सौंदर्यात, पक्ष्यांचे पूजनात धबधब्याप्रमाणे त्यांचे कवित्व फुलले. ती सुंदरता पाहून समर्थांनी मठाला सुंदर मठ असे नाव दिले. प्रचंड प्रपात याच्या उडीचा तो ध्वनी कल्लोळ, सूक्ष्मतम तुषारांचे धुके, निर्मनुष्य निर्मनुष्य घनदाट जंगल, हिंस्र पशूंचा मुक्त संचार अशा एकांतात ही समर्थ येथे विसावले. जीव धोक्यात घालून त्यांनी येथे स्वस्थपणे शांतपणे दासबोध लेखन केले. हे समर्थांचे नुसते निसर्गप्रेम नव्हे तर ईश्वर भक्ती व राष्ट्रनिष्ठा पण होती. भारतीय संस्कृती आणि उपासनेला परमार्थाचे अधिष्ठान होते. उद्देश फक्त स्वराज्य प्राप्तीचा. धुळे येथील वाग्देवता मंदिरातील जे कागद उपलब्ध आहेत त्यावरून असे लक्षात येते की समर्थ घडीत आले राजकारण करण्यासाठी व त्याचा बे बोभाटा करू नका असे सर्व शिष्यांना समर्थांनी सांगितले. कारण समर्थांना तेथे दहा वर्ष राहून ग्रंथरचना करायची होती. पत्रांच्या आधारे हे समजले की समर्थ शिष्य कल्याण स्वामी नलावडे पठारावर, आता त्याला रामदास पठार म्हणतात, रा नलावडे पठारावर मठ करून राहत असे कल्याण स्वामी.
स्नान संध्या करून ते घळीवर येत व सायं सायंकाळी परत मठात जात. कल्याण स्वामी घळीवर आले, गुरु शिष्य आपापली बैठकीची जागा घेत असे आणि समर्थांच्या मुखातून शब्द आले, श्रोते पुसती कोण ग्रंथ. कल्याणांनी लगेच ते शब्द कागदावर लिहिले. ओवी मागून ओवी, समासा मागून समास, अशा प्रकारे दासबोधात लेखन सुरू असायचे. शिष्य उद्धव स्वामी व अनंत कवी हे भिक्षा मागून आणायचे आणि जेवणाची व्यवस्था करायचे. फक्त दासबोध लेखनासाठी समर्थांनी ही जागा निवडली नाही, तर जावळीच्या मोऱ्यांना व जावळी परिसरातील खोऱ्यातील संपूर्ण रयतेला स्वराज्यात जोडण्यासाठी दासबोध लेखनाचे हे निमित्त करून श्री समर्थ घळीत आले होते. दासबोध समर्थांनी दासबोधात समर्थांनी जे सांगितले, मुख्य हरिकथा निरूपण, दुसरे ते राजकारण, तिसरे ते सावटपण, सर्व विषयी. म्हणजे राजकारणालाही परमेश्वराचे धर्म नीती न्यायाचे अधिष्ठान हवे, म्हणून मुख्य हरिकथा आणि दुसरे ते राजकारण. हे राजकारण मठातील सगुणाच्या पार्श्वभूमीवर आणि सर्वविषयी सावधपण हा तिसरा महत्त्वाचा भाग. जावळी स्वराज्यात आली आणि दासबोधाचे लेखन ही संपत आले. अफजल खानाचा वध झाला, स्वराज्यातील संकटे टळली. श्री समर्थ शांतपणे दासबोध सांगत होते, झाले साधनाचे फळ, संसार झाला सफळ. दासबोध पूर्ण झाला. तो दिवस होता माघ शुद्ध नवमी, म्हणजे आजची तिथी सन सोळाशे साठ, शके पंधराशे एक्क्याऐंशी. सर्व मंडळ सर्व संदर्भ पाहता शिवथरघळ निसंशय दासबोधाची जन्मभूमी ठरते. मानवी जीवनाचे सर्व तत्वज्ञान शिवथरघळीतील शिवथरघळीत प्रकटते. वर्ष सोळाशे बहात्तर ते सोळाशे शहात्तर या कालखंडात श्री समर्थ पुन्हा घळीत निवास करीत होते. इतिहास संशोधक सेतू माधवराव पगडी यांच्या मते शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या दिवशी पहाटे श्री समर्थ महाराजांना आशीर्वाद देऊन गाका गागा भट्टांशी चर्चा करून ते तुळजाभवानीची पूजा करण्यासाठी प्रतापगडावर आले. तेथून घळीत आले आणि आनंद भवन हे काव्य समर्थांनी घळीत लिहिले. जीवनाच्या उत्तरार्धात समर्थ कायम निवासासाठी सज्जनगड जाताना शिवथरघळीची सर्व म्हणजे सुंदर मठ समाज सुंदर मठाची व्यवस्था त्यांनी शिष्य दिवाकर गोसावी यांच्याकडे सोपवली. सतराशे एक्केचाळीस साली दिवाकर गोसावींचा नातू शिवथरघळीत होता. त्याने घळीत राहून संत ज्ञानेश्वरांच्या अमृतानुभवाची हस्तलिखित प्रत तयार केली, अशी नोंद सांप्रदायिक कागदांमध्ये आहे.
महाडचे समर्थ भक्त बाळासाहेब गांगल उर्फ मामा गांगल यांचा मी उल्लेख केला आधी, हे मुख्याध्यापक म्हणून निवृत्त झाले आणि त्यांनी घळीची सर्व जबाबदारी घेतली. दासबोधाचे अभ्यासवर्ग, विविध शिबिरे, लहानापासून मोठ्यांपर्यंत असे सर्व उपक्रम मामा गांगल राबवायचे. मामांनी निवृत्तीनंतर आपले सर्व आयुष्य शिवथरघळीच्या सेवेसाठी खर्चिले. हे भा हे मामा गांगल एकोणीसशे ऐंशी साली घळीत आले होते आणि घळीचा कायाकल्प बहिरंग व अंतरंग दोन्ही बदलून टाकले. दासबोध अभ्यास वर्ग व अनेक प्रकारचे शिबिर पाहता पाहता हळूहळू शिबिर शिबिर शिवथरघळीला समर्थ संप्रदायाची वैचारिक राजधानी होण्याचा मान मिळाला आणि याचे सर्व श्रेय श्री मामा गांगल यांचे आहे. त्यांच्या या निस्वार्थ सेवेचे फळ म्हणून दिनांक अठरा मे एकोणीसशे नव्याण्णवमध्ये श्री रामाने मामा रामनामात असताना त्यांना आपल्याकडे बोलावून घेतले आणि अशा प्रकारे एक समर्पित तपस्वी जीवन काळाच्या पडद्याआड गेले. आणि विशेष म्हणजे त्याच वर्षी म्हणजे एकोणीसशे नव्याण्णवच्या दासनवमी उत्सवासाठी फेब्रुवारीमध्ये मामा गांगल जबलपूरला आले होते. तीन दिवस तीन दिवस आम्हाला त्यांचे सान्निध्य लाभले. त्यांचे एक प्रवचन माझ्या निवासस्थानी पण झाले होते. लागलीच तीन महिन्यातच मामांची दुःखद बातमी ऐकून आम्ही सर्व हादरून गेलो. ही कल्पनाच नव्हती की मामांची ती भेट शेवटची. पण रामांची मर्जी. समर्थांनी ही शिवथरघळ का निवडली असावी त्याचे अजून काही कारण समजून आले आहे. विज्ञानाने असे सिद्ध झाले की घळीभोवती असे काही ते क्षेत्र आहे जे उपग्रहांच्या फ्रिक्वेन्सीज पृथ्वीवर खाली पोहोचू देत नाही. म्हणजे बिना उपग्रहांच्या फ्रिक्वेन्सीज वाली अशी एक जागा होती, म्हणून समर्थांनी हीच घळ निवडली असणार. म्हणून तर समर्थ म्हणतात ना, विश्रांती वाटते येथे याव्या पुण्य पाहिजे. विश्रांती, शांतता म्हणजे फ्रिक्वेन्सीलेस अवस्था, निर्विचार स्थिती. अशा स्थितीत केवळ आपल्याच मनातले विचार ऐकू येणार, त्यात भेसळ नाही. म्हणून समर्थांनी दासबोध द्यायला ही जागा निवडली असणार. म्हणजे आधुनिक विज्ञानाला जे आज समजले ते समर्थांना चारशे वर्ष पूर्वीच समजले होते आणि म्हणूनच समर्थांनी आपल्या कार्यासाठी शिवथरघळची निवड केली.
शिवथरघळीचा शोध लागून आज एकशे सहा वर्ष जवळजवळ झाली. दासबोध ग्रंथाचे लेखन पूर्ण झाले माघ शुद्ध नवमीला एक सोळाशे साठमध्ये. श्री समर्थांनी देह ठेवल्यावर म्हणजे सोळाशे ब्याऐंशी माघ वद्य नवमीला दरवर्षी दासनवमी उत्सव समर्थ समर्थ संप्रदायात सुरू झाला व आज महाराष्ट्रातच नव्हे तर बृहन महाराष्ट्रात समर्थ भक्त दासनवमी उत्सव मोठ्या उत्साहाने व श्रद्धेने साजरा करतात. दासबोध जन्म जन्मोत्सव अर्थात दासबोध जयंती फक्त शिवथरघळीत साजरा होतो, पण आपल्या यादव कॉलनीत दोनदा हा उत्सव आपण साजरा केला व आज पुन्हा समर्थांच्या कृपा आशीर्वादाने हा योग जन्मोत्सवचा आपण आज साजरा करीत आहोत. शिवथरघळीत हा उत्सव सात दिवसाचा असतो. या दासबोध ग्रंथाचे पारायण, प्रवचने, कीर्तने, नामसंकीर्तने असा भव्य सोहळा असतो. यात घळीच्या आजूबाजूच्या गावातील लोक उत्सवासाठी येतात. शेवटच्या दिवशी म्हणजे माघ शुद्ध नवमीला ग्रंथाची एक भव्य पालखीमध्ये मिरवणूक निघते. त्यात ग्रंथासोबत समर्थांचा एक मोठा फोटो ठेवला जातो. भजन, कीर्तन व जय जय रघुवीरच्या घोषाने मिरवणूक आसपासच्या सर्व गावाहून फिरून घळीत परत येते. यात हजारो समर्थ भक्त, पुरुष, बायका, मुलं मोठ्या श्रद्धेने उत्साहाने भाग घेतात. आणि एक वर्षी समर्थांच्या कृपेने मी पत्नीसह दासबोध जयंतीच्या उत्सवात तेथे उपस्थित होतो व तेथील लोकांचा उत्साह व आनंद पाहून आम्ही भारावून गेलो. ग्रंथ त्या त्या संतांची वाङ्मयीन मूर्ती असते, म्हणजे ग्रंथरूपात संत साक्षात तेथे असतात. म्हणून समर्थांनी देह ठेवताना आपल्या शिष्यांना सांगितले, माझी काया आणि वाणी गेली म्हणाल अंतःकरणी, परी मी आहे जगज्जीवनी निरंतर. आत्माराम दासबोध माझे स्वरूप स्वतः सिद्ध, असता न करावा खेद भक्तजनी. कोणती ग्रंथ फक्त साधे पुस्तक नसतात ते, त्यात त्या संतांचे वास्तव्य असतं. म्हणून ग्रंथ आपण वाटेल तसे वाटेल तसे ठेवू नये. स्वच्छ पवित्र स्थितानी जागी ग्रंथ ठेवावा, त्यांचे पूजन करावे, त्याप्रमाणे त्यांना जपावे. श्री समर्थांच्या पहिल्या पादस्पर्शापासून आजवरच्या सर्व घटनांचा आढावा घेताना घडीच्या घडीचा विकासासाठी झालेल्या सर्व समर्थ भक्तांचा, काहींनी तर आपले पूर्ण आयुष्य घडीच्या विकासासाठी खर्च केले, अशा सर्व भक्तांना जे हयात आहेत व जे हयात नाहीत त्या सर्वांना वंदन आणि नमन. अशा प्रकारे दासबोध ग्रंथाची जन्मभूमी शिवथरघळ विषयी आपण थोडी माहिती आज जाणून घेण्याचा प्रयत्न केला व आपण आपले श्रद्धासुमन आपण करूया.
आपण सर्वांसाठी एक विशेष सूचना किंवा माहिती म्हणून सांगतो. वर्ष दोन हजार सहापासून अनेक वर्ष मी श्री समर्थ चरित्र चित्र प्रदर्शन पूर्ण भारतभर करीत होतो. सुमारे एकूण ऐंशी प्रदर्शन झाले. डोंबिवली येथे शेवटले प्रदर्शन असताना समर्थ सेवा मंडळाची सुंदरमठ समितीचे शिवथरघळ यांच्या पदाधिकाऱ्यांनी संपूर्ण चित्र प्रदर्शनाची घळीमध्ये नेहमी करता लावण्यासाठी मला मागणी केली. त्यांच्या सांगण्यावरून कळले की हे माझे प्रदर्शन शिवथरघळ येथील भव्य निवासच्या सभागृहामध्ये लावण्यात येणार आहे. म्हणजे तेथे येणाऱ्या सर्व समर्थ भक्तांना हे प्रदर्शन अवलोकन करता येईल व अधिकाधिक लोक त्याचा फायदा घेतील. त्यांची मागणी मला आमच्या घरातील सर्वांना पटली. खरं म्हणजे माझे भाग्यच मानतो की माझे चित्र दासबोधाच्या जन्मस्थानी शिवथरघळीत लावण्यात येणार लावण्या लावण्यात येणार आहे. मी स्वीकृती दिली आणि वर्ष दोन हजार अठरामध्ये एका मोठ्या कार्यक्रमात हे चित्र घळीत लावण्यात आले. आमच्या परिवारातील सर्व लोक त्या कार्यक्रमासाठी आम्ही उपस्थित होतो. भव्य असा कार्यक्रम संपन्न झाला. आपण लोक कधी घळीत गेला तर हे प्रदर्शन नक्की पाहावे. त्यासाठी तेथील व्यवस्थापकांशी चर्चा करावी, विनंती करावी. समर्थांनी लिहिलेली घळीसंबंधी एक कविता वाचून मी माझे उद्बोधन समाप्त करतो. गिरीचे मस्तकी गंगा, गिरीचे मस्तकी गंगा, तेथून चालली बळे, धबाबा लोटती धारा, धबाबा तोय आदळे. गरजता मेघ तो सिंधू, गरजता मेघ तो सिंधू, ध्वनी कल्लोळ उठिला, कड्याशी आदळे धारा, वात आवर्त होतसे. तुषार उठती रेणू, तुषार उठती रेणू, दुसरे रज मातले, वात मिश्रित ते रेणू, शीत मिश्रित धुकटे. गरजती श्वापदे पक्षी, गरजती श्वापदे पक्षी, नाना स्वरे भयंकरे, गडद होतसे रात्री, ध्वनी कल्लोळ उठती, ध्वनी कल्लोळ उठती. विश्रांती वाटते तेथे, विश्रांती वाटते तेथे, जाव्या पुण्य पाहिजे, कथा निरूपणे चर्चा सार्थके काळ जात असे, कथा निरूपणे चर्चा सार्थके काळ जात असे. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.
रघुवीर समर्थ.